Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. प्रवीण राठोड, Vishwa 24 News, हर पल आपके साथ. वागदरी येथे धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा. अशोक विजया दशमी दिनी तुळजापूर तालुक्यातील मौजे वागदरी येथे 66वा धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पंचशील बुद्ध विहार कमिटी वागदरीच्या वतीने येथील पंचशील बुद्ध विहाराच्या प्रांगणात पंचशील ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी उपसरपंच मुक्ताबाई कुंडलिक वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य रावसाहेब वाघमारे यांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध व महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे ध्वज कट्ट्याचे पूजन करून पंचशील ध्वजारोहण करून सामुदायिकरित्या बुद्ध वंदना घेण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन रिपाइंचे उस्मानाबाद जिल्हा सचिव एस. के. गायकवाड यांनी केले. यावेळी ज्येष्ठ कार्यकर्ते उत्तम झेंडारे, कुंडलिक वाघमारे, अनिल वाघमारे, चंद्रकांत वाघमारे, भीमशाहीर शिवाजी वाघमारे, महादेव वाघमारे, महिला कार्यकर्त्या उज्ज्वला वाघमारे, राधाबाई वाघमारे, कोमल झेंडारे, कविता संदीपान वाघमारे, पर्वती वाघमारे, कमलाबाई कांबळे सहकार्यकर्ते उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.